एकीकडे भारत विश्वगुरू बनण्याचे स्वप्न पाहत असताना आणि साक्षरतेचे प्रमाण वाढवण्यासाठी विविध योजना राबवत असताना, दुसरीकडे समोर आलेली एक आकडेवारी देशाच्या शिक्षण व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. नुकत्याच समोर आलेल्या माहितीनुसार गेल्या पाच वर्षांत देशभरात सुमारे पासष्ट लाख विद्यार्थ्यांनी शाळा सोडल्याचे, ड्रॉपआउटचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. यामध्ये देशातील प्रगत राज्यांपैकी एक मानले जाणारे गुजरात राज्य पहिल्या क्रमांकावर असल्याने शिक्षण तज्ज्ञांनी चिंता व्यक्त केली आहे. गुजरात मॉडेलवर प्रश्नचिन्ह? गुजरातच्या विकासाच्या मॉडेलची चर्चा नेहमीच देशपातळीवर होत असते. मात्र शिक्षण क्षेत्रातील ही गळती, ड्रॉपआउट रेट, वेगळीच कथा सांगत आहे. प्राथमिक आणि माध्यमिक स्तरावर शाळा सोडणाऱ्या मुलांचे प्रमाण गुजरातमध्ये सर्वाधिक असल्याचे आकडेवारीवरून दिसून येते. आर्थिकदृष्ट्या सक्षम असूनही विद्यार्थ्यांचे शाळेत न टिकणे हे प्रशासकीय अपयश आहे की सामाजिक परिस्थितीचा परिणाम, यावर आता चर्चा सुरू झाली आहे. केवळ गुजरातच नाही, तर इतर अनेक मोठ्या राज्यांमध्येही परिस्थिती समाधानकारक नाही. परंतु गुजरातचा पहिला क्रमांक अनेकांसाठी अनपेक्षित धक्का आहे. पासष्ट लाख विद्यार्थी प्रवाहाबाहेर का? पाच वर्षात पासष्ट लाख विद्यार्थ्यांनी शाळा सोडणे ही केवळ एक संख्या नसून ते देशाचे भविष्य आहे. इतक्या मोठ्या संख्येने विद्यार्थी शिक्षणाच्या मुख्य प्रवाहातून बाहेर पडण्यामागे अनेक कारणे असू शकतात. एक, आर्थिक परिस्थिती आणि बालमजुरी. ग्रामीण आणि आदिवासी भागात आजही गरिबीमुळे मुलांना शाळेऐवजी कामावर पाठवण्याला प्राधान्य दिले जाते. विशेषतः कोरोना काळानंतर अनेक कुटुंबांची आर्थिक घडी विस्कटल्याने मुलांच्या शिक्षणात खंड पडला आहे. दोन, स्थलांतर. रोजगारासाठी एका गावातून दुसऱ्या गावी किंवा शहराकडे होणारे मजुरांचे स्थलांतर हे मुलांच्या शाळा सोडण्याचे एक प्रमुख कारण आहे. पालकांसोबत फिरताना मुलांचे शैक्षणिक वर्ष वाया जाते आणि कालांतराने त्यांची शाळा सुटते. तीन, सुविधांचा अभाव. अनेक सरकारी शाळांमध्ये सोयी सुविधांचा अभाव, शिक्षकांची अपुरी संख्या आणि शाळेचे घरापासूनचे लांब अंतर यामुळेही विद्यार्थी आणि विशेषतः विद्यार्थिनी शाळा सोडतात. भविष्यावरील परिणाम. ज्या वयात मुलांच्या हातात वही पेन असायला हवे, त्या वयात जर ती शाळा सोडून बाहेर पडत असतील, तर याचा थेट परिणाम देशाच्या कौशल्य विकासावर होणार आहे. अशिक्षित तरुणांची वाढती फौज भविष्यात बेरोजगारी आणि गुन्हेगारीकडे वळण्याची भीती समाजशास्त्रज्ञ व्यक्त करत आहेत. सरकारसमोर मोठे आव्हान. केंद्र सरकारने बेटी बचाओ बेटी पढाओ, सर्व शिक्षा अभियान आणि नवे शैक्षणिक धोरण यांसारखे उपक्रम हाती घेतले आहेत. मात्र पासष्ट लाख मुलांचे शाळा सोडणे हे दर्शवते की योजना कागदावर उत्तम आहेत, पण त्यांच्या अंमलबजावणीत कुठेतरी मोठी तफावत आहे.
ही आकडेवारी केवळ सरकारसाठीच नाही, तर समाजासाठीही एक धोक्याची घंटा आहे. जर आत्ताच यावर ठोस उपाययोजना केल्या नाहीत, तर भारताचे डेमोग्राफिक डिव्हिडंड धोक्यात येऊ शकते. गुजरातसह सर्वच राज्यांनी आपापल्या शिक्षण धोरणांचा फेरविचार करून मुलांना शाळेत टिकवून ठेवण्यासाठी विशेष मोहीम राबवणे आता काळाची गरज बनली आहे.